नमो नमः छात्राः, वयं चित्रकाव्यम् इति सुभाषितमालां पठितुं प्रारम्भं कुर्मः। अत्र प्रथमं सुभाषितम् अस्ति। युष्माकं पुस्तके पृष्ठक्रमाङ्क 79 अस्ति, तत् उद्घाटयन्तु। पुस्तिकाः पुस्तकानि च उद्घाटयित्वा सिद्धाः भवन्तु। यथा वयं सर्वे लिखामः, एकैकं शब्दार्थम् अत्र अस्ति, तदनन्तरं समानार्थी विरुद्धार्थी शब्दाः तत्र सन्ति, सन्धिविग्रहः अपि अस्ति। एतत् सर्वं लिखन्तु। वयं प्रारम्भं कुर्मः। पश्यन्तु अत्र वृत्तम् अनुष्टुप् अस्ति, किन्तु आर्यावृत्त अत्र अस्ति। आमच्या जे ट्रेनिंग झालं होतं त्याच्यामध्ये हा बदल सांगितलेला होता। अनुष्टुप वृत्त नाही आहे, ते आर्यावृत्त आहे। तर ठीक आहे, सुरुवात करूयात आपण। बघा, कम संजघान कृष्णः का शीतलवाहिनी गंगा केदार पोषणरताः कम बलवंतं न बाधते शीतम। तुम्हाला आधी सांगितल्याप्रमाणे चित्रकाव्यमस्ति एतत्। चित्राणां सहाय्येन सुभाषितानां स्पष्टीकरणम् अत्र अस्ति। भिन्नाः प्रकाराः अपि अत्र सन्ति। एतत् सुभाषितम् अन्तरालाप विषये अस्ति। अन्तरालापस्य एकम् उदाहरणमस्ति एतत्। अतः अन्तरालापः नाम किम्? अन्तरालापः नाम प्रश्नस्य उत्तराणि तत्र एव सन्ति। प्रश्नानाम् उत्तराणि सुभाषिते एव सन्ति। आता याच्यात मुळात प्रश्न काय आहेत आणि त्याचे उत्तरं काय आहेत हे सुद्धा तुम्हाला आता मी सांगेल तेव्हा ते तुम्हाला दिसेल। सुरुवात करूयात आपण। बघा आता इथे तुम्ही पुस्तकामध्ये सुद्धा बघू शकता किंवा इथे व्हिडिओमध्ये पण तुम्हाला स्पष्टपणे दिसतंय ते। पहिली ओळ बघा, कम संजघान कृष्णः, कम संजघान कृष्णः। आता याच्यामध्ये आधी कम, आता बघा तुम्ही कम का के कम हे शब्द तुमच्या लक्षात येत आहेत का? बघा इथे जे दिलेले आहेत ते हे सगळे तुमचे किम प्रश्नार्थक सर्वनामाचे शब्द आहेत। बघा तुमच्या लक्षात येत असतील। कम कोणाला, का कोण, के अनेकवचनी कोण आणि कम म्हणजे कोणाला, हे सगळे शब्द तुम्हाला आता माहिती आहेत। तुम्ही प्रश्न पण तयार करता त्यामुळे तुमच्या ते लक्षात येतात। तर समजघान, आता हे जे काही जघान इथं मी तुम्हाला दिले पहा, जघान हे लिट लकारचं रूप आहे हन धातूचं। कोणता धातू आहे? हन धातू आहे, दुसरा गण परस्मैपदाचा, ठार मारणे, येते लक्षात। तर जघान म्हणजे ठार मारलं, भूतकाळी रूप झालं। लिट लकारचा अर्थ माहिती आहे तुम्हाला, लिट लकार काय असतं ते। तर जघान म्हणजे ठार मारलं। कंसम कम संजघान कृष्णः, कृष्णः कृष्णः। आता तुम्हाला इथे चित्रामध्ये दिसतंय, पश्यन्तु अत्र, अत्र श्रीकृष्णः अस्ति, श्रीकृष्णः कमपि अत्र हंती, कोणाला तरी तो मारतोय इथे, कोण आहे हा? तर त्याचं उत्तर आहे कंसम जघान कृष्णः. म्हणजे काय, तर कृष्ण एक प्रथमेतला शब्द आहे, कंसम द्वितीयेतला शब्द आहे, म्हणजे कृष्ण कंसाला मारतो किंवा कंसाने कृष्णाला मारलं. येते लक्षात? मग आता प्रश्न काय बघा, आता इथे हे वाक्य बघा की कम संजघान कृष्णः, कोणाला मारलं कृष्णाने? कृष्णाने कोणाला मारलं? कंसम. उत्तर काय येणार आहे? कम द्वितीया कंसम. मग इथं म्हणून मी तुम्हाला इथे जुळवून शब्द दाखवला बघा, जघान वेगळा काढला की कंसम हा शब्द त्याचं उत्तर म्हणून आला. येते लक्षात? आणि म्हणून मी म्हणलं ना, अंतरालापचं उदाहरणच तसं असतं की हे सुभाषित आहे, या सुभाषितामध्ये हा कम आणि हा सम हा एकत्र जोडला कंसम असा जो शब्द झाला, हे त्याचं उत्तर आहे. प्रश्नामध्येच त्याचं उत्तर आलेलं आहे, त्यालाच म्हणतात अंतरालाप. येते लक्षात? कळलंय विद्यार्थ्यांना? कळलंय का? परत एकदा सांगते, अंतरालाप म्हणजे काय, तर वाक्यामध्ये उत्तर त्या प्रश्नाचं दडलेलं असतं. प्रश्न काय होता की कृष्णाने कम संजघान, कृष्णाने कोणाला मारलं, भूतकाळी रूप येते. मग उत्तर काय आलं? कंसम. मग ते कंसम कसं समजतं, तर हे दोन अक्षर, हा पहिला कम आणि दुसऱ्या शब्दातला सम, कंसम, तर तो झाला तुमचा उत्तराचा शब्द. आलं लक्षात? कळालं? तसंच दुसरं पण आहे बघा. आता इथं चार काय म्हणणार तुम्ही त्याला, चरणांमध्ये चार प्रश्न आहेत. का शीतल वाहिनी गंगा, का शीतल वाहिनी गंगा. आता बघा इथं, आता का म्हणजे कोण, शब्द माहिती आहे तुम्हाला, का कोण, शीतल वाहिनी थंडगार अशी वाहणारी गंगा कोणती आहे? कोणती आहे गंगा? गंगा तुम्हाला माहिती किती विस्तृत आहे, ती लांबलचक पसरलेली आहे, सगळ्यात मोठी दीर्घा नदी असती सा, परंतु तिचे वेगवेगळ्या प्रदेशामध्ये वेगवेगळे नावं पण येतात. येते लक्षात? मग अशा वेळेस तिचा थंडगार असा प्रवाह कुठे असतो, तिला कुठल्या नावाने ओळखली जाते ती, तर त्याचं उत्तर आपल्याला घ्यायचं आहे. हां, त्याचं चित्र पुढे वाटतं, हा बघा त्याचं चित्र. तर काय आहे बघा आता इथे, शीतल वाहिनी गंगा का, मी वाक्यरचना व्यवस्थित करून दिली तुम्हाला. कोणती आहे शीतल वाहिनी गंगा? तर बघा आता इथं काशीतल वाहिनी, काशीतल म्हणजे काशीतल, काशी इथं असणारी, येत्या लक्षात, की जिला भागीरथी म्हटलं जातं, येत्या लक्षात. मग गंगेचे समानार्थी शब्द तुम्हाला दिलेत पहा, जान्हवी, भागीरथी. तर काशी इथे असणारी, काशी इथे वाहणारी गंगा नदी अतिशय थंडगार असते, तिचा पाणी अतिशय थंडगार असतं. येतं लक्षात? त्यामुळे बघा तुम्ही कंसामध्ये सॉरी प्रश्नामध्ये तुम्हाला इथे का बाजूला दिसतं, उत्तरामध्ये आपल्याला काशी शब्द आला की उत्तराचा प्रश्न मिळतं. काशी इथं वाहणारी गंगा अतिशय थंडगार असते. आलं लक्षात? कळालं? आता तिसरं बघा, केदार पोषण रताहा, त्याचंही तसंच आहे पहा. केदार पोषण रता, आता तुमच्या लक्षात आलं असेल पण आपण समजून घेऊयात. आता के के नाम बहुवचनी कोण, कोण आहे? दार पोषण रताहा. तर आता दार पोषण रताहा मध्ये शब्द आधी लक्षात घेऊयात आपण. बघा दार, आता दार हा शब्द आहे ना संस्कृतमध्ये दारा हा शब्द वापरला जातो बरं का. दाराहा म्हणजे काय? तर दाराहा म्हणजे पत्नी, समानार्थी शब्द आहे पत्नीला. मात्र विद्यार्थी मित्रांनो हा नेहमी बहुवचनी शब्द वापरला जातो. येते लक्षात? भार्याहा, दाराहा, भार्याहा, पत्नी. मग पोषण रत, आता रताचं बघा, रताहा मग्नाहा, रत म्हणजे मग्न असणं, रत म्हणजे मग्न असणं, दोन्ही संस्कृत शब्द आहेत म्हणून समानार्थी शब्द लिहू शकता, रताहा मग्नाहा, बरोबर आहे. मग आता पोषण रत म्हणजे काय? तर पोषणामध्ये रममाण झालेले, मग्न झालेले. आले लक्षात? आता कोणता शब्द राहिला आपला? के झाला, दार झाला, पोषण रत झाला. आता केदार शब्द एकत्र करावा लागेल ना आपल्याला उत्तरासाठी, अंतरालापाचं उदाहरण आहे हे. मग आता केदार पोषण रताहा, आता केदार, केदार म्हणजे क्षेत्र म्हणजे शेत, केदार म्हणजे शेत, क्षेत्र. मग केदार हा बहुवचनी रूप आहे इथे म्हणून बहुवचनी दिले क्षेत्राणी. मग आता अर्थ कसा झाला बघा, केदार पोषण रताहा क्षेत्राणाम के रताहा म्हणजेच केदार म्हणजे शेत ना, शेतांमध्ये कोण रममाण होतं? शेतांच्या पोषणामध्ये कोण रममाण होतं? तर के के क्षेत्रांच्या शेतांच्या पोषणामध्ये कोण रममाण होतं? तर शेतकरी. म्हणजे आता पहा ना तुम्ही, शेताची मशागत, शेताची काळजी, शेताचं पोषण कोण करतं? अर्थातच शेतकरी. येते लक्षात? मग दारा म्हणजे पत्नी, साहजिकच आहे, पत्नीचं भरण पोषण कोण करणार आहे? शेतकरी करणार आहे. येते लक्षात? अर्थ दोन्ही लक्षात येतात. आणि म्हणून केदार पोषण रता हा के, तर या पत्नीचं पोषण करण्यामध्ये कोण रममाण असतं? तर जे शेताची काळजी करण्यामध्ये रममाण असतात, पोषण करण्यामध्ये रममाण असतात ते कृषक उत्तर त्याचं तिकडे आहे. येते लक्षात? पण केदार हे क्षेत्र या अर्थाने इथे उपयोग त्याचा केला जातो. कळालं? आणि आता शेवटचं उदाहरण आहे पहा, कम बलवंतम न बाधते शीतम. आता इथे त्याचं चित्र आहे बघा, कम पुस्तकामध्ये तुमच्या आहेच ते, कम बलवंतम न बाधते शीतम.
परत तसाच विचार करूयात आपण. बघा, कम बलवंतम, कम म्हणजे कोणाला, बलवंत म्हणजे बलवान माणूस, येतं शक्तिमान. न बाधते शीतम, कोणत्या बलवानाला, कोणत्या शक्तिमानाला, कोणत्या शक्तिशाली माणसाला शीत, शीत म्हणजे तुमची थंडी, शैत्य बाधत नाही, थंडी बाधत नाही. कोणाला बाधत नाही थंडी? मुळात तर तो बलवान आहे हे सांगितलंच आहे, पण मग कोणत्या बलवंताला बाधत नाही? तर मग उत्तरासाठी काय करावं लागेल आपल्याला? कम बलवंतम. एक मिनिट, हां, कंबलवंतम. काय उत्तर देणार तुम्ही? कंबलवंतम म्हणजे कंबल धारण केलेला. आता बघा, बलवंत म्हणजे बलवान माणसाला आणि कंबलवंत म्हणजे कंबल धारण करणाऱ्याला. आता कंबल म्हणजे कांबळ, त्यांनी पांघरे इथं दिसतंय ना पांघरलेलं, त्याला कांबळ, गोदडी, गोंधळी, येत्या लक्षात? अशा पद्धतीचे वेगवेगळे नावं आहेत. तर असं कंबळ, कांबळ धारण करणाऱ्या व्यक्तीला थंडी कशी वाजेल? वाजणारच नाहीये. फक्त मग कोणाला वाजत नाही? तर कंबलवंतम असा शब्द जर तुम्ही कम पुढे जोडला की एकत्र शब्द झाला कंबलवंतम न बाधते शीतम. येते लक्षात? कंबळ धारण करणाऱ्याला थंडी वाजत नाही. आलं का विद्यार्थी मित्रांनो लक्षात? चार प्रश्न आहेत चार चरणांमध्ये. त्या प्रत्येक चरणामध्ये जो प्रश्न विचारला आहे त्याचं उत्तर तिथंच दिलेलं आहे. फक्त त्याच्यासाठी तुम्हाला हे असे शब्द एकत्र करावे लागतात की उत्तर तुम्हाला तिथेच मिळतं. आलं लक्षात? यानंतर आता आपण तुमच्या पुस्तकामध्ये पान नंबर मी सांगते एक मिनिट तुम्हाला, 82 आहे बघा. मी पण दाखवते तुम्हाला इथे. तर तिथे तुम्हाला हे सगळे स्पष्टीकरण दिलेलं आहे बघा. मी वाचून दाखवतेय. पश्यन्तु अत्र. प्रथमं श्लोकं पश्यन्तु अत्र. अंतरालापस्य उदाहरणम् एतत्. तुमच्याच पुस्तकामधलं आहे ते, तुम्ही पुस्तकामध्ये पण बघू शकता. पहा, अंतरालापस्य उदाहरणम् एतत्. अत्र प्रश्नचतुष्ट्यं वर्तते. कति प्रश्नाः? चत्वारः प्रश्नाः. प्रश्नचतुष्ट्यं वर्तते. प्रश्ने एव तस्य उत्तरं वर्तते. एषा शब्दालंकारस्य चमत्कृतिः. कोणता अलंकार? शब्दालंकार. कस्यचित् अक्षरस्य संयोजनेन विघटनेन वा प्रश्नस्य उत्तरं प्राप्यते. म्हणजे काही अक्षरांचं संयोजन केल्यामुळं म्हणजे एकत्र आल्यामुळं, तसंच काहीचं विघटन म्हणजे दूर केल्यामुळं उत्तर. मग आता हे उदाहरण तुम्हाला एकत्र करण्याचे, असंच दूर करण्याचे पण उदाहरणं आहेत बरं का, सुभाषितं आहेत बरं का, ते नंतर म्हणजे सांगेल तुम्हाला मी निमित्ताने कुठल्या तरी. तर अशी सुभाषितं छान वेगवेगळ्या प्रकारची संस्कृतमध्ये आहेत. आता यात चित्रकाव्यामध्ये तुम्ही जी सुभाषितं अभ्यासणार आहात ना, ही तर एक से बढकर एक सुभाषितं आहेत. म्हणजे इतकी छान माहिती, वेगळी माहिती आणि छान वेगळ्या स्वरूपामध्ये आपल्याला मिळणार आहे. तर पहिलं सुभाषित तुमच्या लक्षात आलं असेल. इथे त्याचं अजून स्पष्टीकरण दिले, मी वाचते बघा. कम संजघान कृष्णः कृष्णः कम मारितवान? उत्तर काय आहे? कंसम जघान कृष्णः. दुसरा आहे का शीतलवाहिनी गंगा? उत्तरमस्ति का शीतलवाहिनी गंगा. तिसरा आहे के दारपोषणरताः? दाराः नाम पत्नी, दाराणाम नाम कुटुंबस्य म्हणजे पत्नी आणि सगळं कुटुंब या अर्थाने तो शब्द वापरला. पोषणे के रताः? उत्तरम केदार पोषणरताः. केदाराः नाम क्षेत्राणि. कं बलवन्तं न बाधते शीतम? उत्तरमस्ति कम्बलवन्तं न बाधते शीतम. यः कम्बलं धारयति तं शीतं न बाधते इति. आलं लक्षात? आता बघा, दुसरं सुभाषित आहे. या दुसऱ्या सुभाषिताचं पठण आपण फक्त करूयात आणि तुम्हाला काय सांगितलंय ते सांगते मी आणि मग आपण बघूयात. बघा, पश्यन्तु. आता दुसरं जे सुभाषित आहे हे तुमचं शार्दूल विक्रीडितम या वृत्तातलं आहे आणि अन्योक्ती आहे. तर बघा, रे रे चातक सावधान मनसा मित्र क्षणं श्रूयताम. अंभोदा बहवोपि सन्ति गगने सर्वेपि नैतादृशाः. केचित् वृष्टिभिर्राद्रयन्ति वसुधां गर्जन्ति केचित् वृथा. यं यं पश्यसि तस्य तस्य पुरतो मा ब्रूहि दीनं वचः. चातक पक्षी आणि त्या चातक पक्षाला अनुसरून काय म्हटलेलं आहे हे अन्योक्तीच्या माध्यमातून आपल्याला शिकायचं आहे. परंतु विद्यार्थी मित्रांनो, पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी याचे शब्दार्थ आणि अन्योक्ती म्हणजे काय वगैरे सगळं सांगेल. मीनवाईल तुम्ही अन्योक्ती म्हणजे काय असं जर शोधून ठेवलं तर आवडेल, कारण मराठीमध्ये अतिशय प्रसिद्ध असा हा प्रकार आहे. त्यामुळं तुम्हाला कदाचित मराठीच्या माध्यमातून तुम्ही ऐकलासुद्धा असण्याची शक्यता आहे. तर बघा, विचार करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये पुढचे सुभाषित शिकण्यासाठी. थांबूया तिथेच. शुभम भवतु.